आर्या पलंगावरून खाली उतरणार इतक्यात आई म्हणाली, थांब बाळा, अजून एक श्लोक आहे. आर्या खाली पाहते आणि जमिनीला नमन करून म्हणते,
समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डिते विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे.
आई प्रेमाने सांगते, बाळा, ही आपली पृथ्वी आई आहे. आपण चालतो, खेळतो, राहतो, म्हणून सकाळी तिची माफी मागतो आणि आभार मानतो. आर्या हसत म्हणते,
आई, मग आज माझा दिवस खूप छान जाईल ना?
आई तिच्या कपाळावर ओठ टेकवते आणि म्हणते, हो बाळा, ज्या दिवसाची सुरुवात श्लोकाने होते तो दिवस नक्कीच सुंदर होतो. आणि आर्या आनंदानं नवा दिवस सुरू करते. तर माझ्या बालमित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी आर्या, माझ्यासारखेच तुम्ही सुद्धा दिवसाची सुरुवात या श्लोकानं करा आणि तुमचा दिवस छान, आनंदी आणि गोड करा. आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर Subscribe करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.